सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात खुनाचं सत्र सुरूच आहे. सातपूरच्या प्रबुद्ध नगरमध्ये किरकोळ कारणातून रविवारी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास रात्रपाळीसाठी कंपनीत निघालेल्या एका कामगाराचा धारदार शस्त्रानं खून करण्यात आल्याची घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. संजय पुंडलिक जाधव असं मृत्युमुखी पडलेल्या कामगाराचं नाव आहे. या महिन्यात शहरात पाच दिवसात ही दुसरी खुनाची घटना घडली. प्रबुद्धनगरमधील महालक्ष्मी चौक परिसरात रविवारी मध्यरात्री खुनाची घटना घडली. सोमवारी सकाळी स्थानिक नागरिकांनी मृतदेह पडलेला बघितल्यानंतर सातपूर पोलिसांना कळवलं. त्यानंतर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. हल्लेखोरांनी जाधव यांच्या शरीरावर एकापेक्षा जास्त वार करत क्रूरपणे खून केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलेलं आहे. पोलिसांनी वेगानं तपास चक्र फिरून सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयित अमित जाधव, अनिल गांगुर्डे या दोघा संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे. कार्बन कंपनी ते सिएट कंपनीच्या रस्त्यावर रात्रीच्या वेळी अंधाराचं साम्राज्य असतं. त्यामुळे या भागात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचा नेहमीच वावर असतो. जबरी लुटीच्या घटना वारंवार घडतात. कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आलेला आहे. महापालिका विद्युत विभागानं रस्त्यावर पथदीपांची व्यवस्था करावी, तसेच पोलिसांची रात्रीची गस्त ही प्रभावीपणे केली जावी आणि गस्तीमध्ये वाढ करणं देखील गरजेचं आहे, अशी मागणी यावेळी कंपनी कामगारांनी केलेली आहे. दरम्यान मयत संजय पुंडलिक जाधव हे सातपूर औद्योगिक वसाहतीतील सेट कंपनीतील नॉन ट्रॅक विभागात गेल्या तीस वर्षापासून कायम कामगार म्हणून नोकरीला होते. या आठवड्यात त्यांची रात्रपाळी सुरू होती. शनिवारी ते रात्रपाळीत कामावर होते. रविवारी ते रात्रपाळीसाठी कामावर हजर होण्याकरता घरातून निघालेले होते. मात्र मध्यरात्रीच त्यांचा प्रबुद्ध नगरात घात करण्यात आला. ते कंपनीकडे न जाता प्रबुद्ध नगरात कशासाठी गेले होते याचाही पोलीस तपास करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.